राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आज एकोणीस ऑगस्ट दोन हजार पासून धुळे शहरातील क्युमाईन क्लब समोर राज्यव्यापी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले आहे शासनाच्या चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार नियमित सेवेत समायोजन करण्याच्या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन पुकारण्यात आले आहे यापूर्वी दहा आणि जुलै अकरा रोजी झालेल्या आंदोलनानंतर आरोग्यमंत्र्यांनी जुलै पंधरा रोजी विविध विभागांच्या सचिवांसोबत बैठक घेऊन प्रश्नमार्गी लावण्याचे आश्वासन दिले होते त्यानुसार बैठक पार पडली मात्र त्याचे अधिकृत इतिवृत्त अद्यापही जाहीर न झाल्याने आणि समायोजन प्रक्रियेत कोणतेही ठोस प्रगती न झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे शासनाकडून केवळ आश्वासने मिळत असल्याचा आरोप करत राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीने हे आंदोलन सुरू केले आहे समायोजन होईपर्यंत समान काम समान वेतन लागू करावे आणि औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करावे या मागण्याही आंदोलकांनी लावून धरल्या आहेत जिल्हाध्यक्ष धुळे जिल्हा आम्ही एकोणावीस ऑगस्टपासून आमच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे ते संपू आमचा या ठिकाणी असणार आहे महाराष्ट्र शासनामार्फत चोवीस मार्च चो दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णय पारित झालेला आहे की राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत अंतर्गत असलेले अधिकारी कर्मचारी वर्ग यांना समायोजन करण्यासंदर्भात शासन निर्णय निघालेला आहे परंतु दीड वर्ष होऊन देखील अजूनही शासनाने अंमलबजावणी केलेली नाही आहे त्यामुळे आम्ही बेमुदत संपाला या ठिकाणी उतरलेलो आहेत आणि आमचा संप बेमुदत जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही बेमुदत आंदोलन आम सुरू ठेवणार आहोत